नमस्कार, मी दीपा बानाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरण सध्या राज्यात चर्चेचा विषय बनले आहे. त्यातच आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी या प्रकरणात अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. अंजली दमानिया यांनी पोलिसांना या प्रकरणाची हाताळणी ज्या पद्धतीने केली त्यावर तीव्र आक्षेप घेतलेला आहे. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरण सध्या राज्यात चर्चेचा विषय बनले आहे. त्यातच आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी या प्रकरणात अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. अंजली दमानिया यांनी पोलिसांनी या प्रकरणाची हाताळणी ज्या पद्धतीने केली त्यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. तसेच हे सर्व राजकीय षडयंत्र आहे असा संशय अंजली दमानिया यांनी व्यक्त केला आहे. अंजली दमानिया यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषद त्यांनी पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणी भाष्य केले. एकनाथराव खडसे यांनी 2016 पासून मला प्रचंड त्रास दिला असला तरी जे सत्य आहे ते मी बोलणारच. रेव्ह पार्टी म्हणजे जिथे शेकडो लोक एकत्र येतात, मोठ्या आवाजात संगीत आणि डान्स होतो आणि तिथे मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आणि मद्यपान केले जाते, असे अंजली दमानिया यांनी म्हटले. पोलिसांनी सुरुवातीला हे रेव्ह पार्टीचे पिल्लू सोडून चुकीची माहिती दिली. या प्रकरणात सुरुवातीला केवळ काहीच नावे समोर आली आहे. हे दुसरे पिल्लू सोडले गेले आणि बाकीच्यांची कुणाचीच नाव तोपर्यंत आली नव्हती. यावरून सगळे प्रश्नचिन्ह दिसत आहे. तसेच त्यावेळी पोलिसांची उपस्थिती आणि पोलीस आयुक्तांचे विधान धक्कादायक असल्याचे म्हटले. मला असं वाटतं आहे की हे सगळं राजकारणाचे षडयंत्र आहे असं माझ्या बुद्धीला तरी दिसतंय, असे अंजली दमानिया यांनी ठामपणे सांगितले.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.